मित्रांनो नमस्कार. देशाच्या राजधानीमध्ये अतिशय मोठ्या घडामोडी अतिशय वेगाने घडू लागल्यात. पंधरा ऑगस्टच्या नंतर देशाच्या राजकीय पटलावरून सध्या नरेंद्र मोदींचा थेट राजीनामा, तर इकडे उद्धव ठाकरे यांचा विजय शिंदे गट संपूर्णपणे सत्तेतून पायउतार. ठाकरे नेमके कसे झाले किंग? मित्रांनो, पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया महाराष्ट्रातील देशातील सर्वात मोठी घडामोड. नरेंद्र मोदी का देत आहेत राजीनामा? इकडे राहुल गांधींच्या संपर्कात चंद्रबाबू नायडू सत्तेमध्ये, थेट राहुल गांधी सत्तेमध्ये, उद्धव ठाकरे दिल्लीच्या तख्तावरती. जाणून घेऊया महत्वाची अपडेट महाराष्ट्राच्या राजकारणात. मित्रांनो, गेल्या पंधरा दिवसांपासून संजय राऊत यांनी म्हटल्याप्रमाणे सप्टेंबरमध्ये देशाच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप होतोय, हे सरकार पायउतार होतंय असं भविष्यवाणी संजय राऊत यांनी केली होती. अखेर त्याच घडामोडी घडू लागल्या आहेत. काल खूप मोठं वक्तव्य झालंय. चंद्रबाबू नायडू हे राहुल गांधींच्या संपर्कामध्ये असल्याची आपण काल बातमी पाहिली. त्याला अनुसरून मित्रांनो वेगवेगळ्या बातम्या पाहिल्या. नितीश कुमार आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये काही सख्य राहिलं नाही या देखील बातम्या पाहिल्या. इकडे एकनाथ शिंदेची शिवसेना देखील दूर पळते, उद्धव ठाकरे भाजपला जवळ करत नाहीत. यातच मित्रांनो आता नरेंद्र मोदींचा उत्तराधिकारी शो उत्तराधिकारी शोधण्याच्या भाजपात सुरू हालचाली. नरेंद्र मोदी देणार का राजीनामा? या सह सविस्तर अपडेट आपण जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी बातमी मित्रांनो, भाजप तशी त्या प्रकारे अतिशय सावधपणे आपली पावलं टाकत असते. भाजपने सध्या महाराष्ट्र सह देशातील सगळ्या समाजातील सगळ्या नेत्यांना आपल्या बाजूने बांधून ठेवलंय. भाजपाचं ते राजकारण अतिशय उच्च पातळीचं म्हटलं जात आहे आणि यातच आता केंद्रात सरकार बदलण्याची हालचाली वाढल्या असून राहुल गांधी, उद्धव ठाकरे यांच्यासह बहुतांश नेत्यांनी निवडणूक आयोगाला चांगलंच घेरले आणि याचमुळे देशात सत्तांतराचे संकेत मिळू लागले आहेत. त्याबरोबर एक महत्त्वाची बातमी देखील आपल्यापर्यंत पोहोचते. त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पंतप्रधान म्हणून तिसरी टर्म आहे. सप्टेंबर महिन्यात म्हणजे पुढच्याच महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षांचे होत आहेत. सरसंघचालक मोहन भागवत यांनी काही दिवसांपूर्वी पंच्याहत्तरीची शाल म्हणत एक उदाहरण देऊन विधान केलं होतं. त्याची चर्चाही रंगली होती. खासदार संजय राऊत यांनी मोदी पंतप्रधान पद सोडतील असं भाष्य केलं होतं. दरम्यान भाजपात सद्यस्थिती काय आहे, तसंच पंतप्रधान मोदी यांचा उत्तराधिकारी शोधण्याच्या हालचाली सुरू झाल्यात का, याबाबत सर्वात मोठा खुलासा झाला आहे. कुठल्याही वर्चस्ववादी पक्षाच्या वाटचालीत काही टप्पे येतात.
तुम्ही वर्चस्व निर्माण करता, ते प्रस्थापित करता, त्यानंतर साहजिकच ज्या प्रक्रिया दाबलेल्या असतात त्या डोकं काढण्यास सुरुवात करतात. आता तसंच भाजपचं होत आहे. मोठा पाठिंबा त्यांना गेल्या निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर दिसेल की मतांच्या बाबतीत त्यांची टक्केवारी खालावलेली नव्हती, पण गर्दी बरीच झाली. सगळ्या पक्षातले लोक जातात, कारण जे कुणी आहे ते आता भाजपात जात आहेत. आपण रोज त्याबाबत बातमी वाचतो. आता त्यांची व्यवस्था कशी लावायची, सगळे जात आहेत. काही हिंदुत्ववादी प्रेरणेने तर होऊन जात नाहीत. सगळ्यांना काहीतरी हवंय, ते मिळण्याची का व्यवस्था हवी, या सगळ्या विचाराने भाजपमध्ये खूप मोठी गर्दी सुरू झाली आहे. याच बिघडीतून भाजप यांच्यातला तणाव अशा परिस्थितीतून वाढत चालला असता स सर्व सत्ता केंद्र एकाच व्यक्तीकडे असणं पाहिलं. आता पुढचा संघर्ष हा नरेंद्र मोदींचा राजकीय वारस कोण यावर होणार का, याची सुरुवात झाली आहे. असं विचारलं असता सुहास पळशीकर यांनी म्हटलंय की मी म्हणतो हा संघर्ष वाटेकरी कोण असेल, वारस कोण, ही चर्चा नेहमी चालत असते. पंडित नेहरूंच्या काळात ही चर्चा चालायची, आता या चर्चा सुरू आहेत. मात्र मोदींची आताची एकूण उमेद पाहता त्यांचा वारस शोधायची गरज नाहीये का, असं सध्या उत्तर मिळतंय. परंतु सध्या मात्र उत्तर प्रदेशातून आणि महाराष्ट्रातून मोदींचा वारसदार शोधण्याच्या हालचाली सुरू झाल्याची बातमी समोर येते. त्यामुळे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आगामी काही दिवसात राजीनामा देतील ही देखील मोठी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा काँग्रेस सत्तेवर येणार की पुन्हा भाजप सत्तेवर येणार हे आता आगामी काळच ठरवेल. मात्र भाजपचा पाठिंबा बहुतांश मोठ्या पक्षांनी काढायला सुरुवात केली. याचंच मित्रांनो नरेंद्र मोदींना आपला राजीनामा द्यावा लागेल का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.